नाहीच ना.
त्यांना आता जरा त्यांना गावगावाकडून फिरू द्यायला नाही पाहिजे.
आता दादांसोबत बोलणं झाल्यावर दादा म्हणते मुख्यमंत्र्यांनी जे आश्वासन दिलंय त्याला माझा पाठिंबा.
बाकी सगळं मेन्शन केलं.
मुख्यमंत्र्यांनी भरपूर आश्वासन दिले, छत्रपतींची शपथ घेऊन त्यांनी मोडली शपथ, आणि त्यांच्या पाठिंब्याचं आणि त्यांच्या मागणीला मुख्यमंत्री तुमचा नाहीच ना. तुमची भूमिका, तुमच्या पक्षाची भूमिका, तुमची वैयक्तिक भूमिका सांगा. ओबीसीतून आरक्षण भेटलं पाहिजे का नाही? कुणबीमधून आपल्याला त्यावेळेस एकोणीसशे चौऱ्याण्णव साली बाहेर काढलं नाही का? आपल्याला आपल्या हक्काचं सोळा टक्के दिलं नाही का? आपल्याला हकललंच की बाहेर लात मारून काढल्यासारखं झालं की त्यावेळेस दादा. आणि राहिला प्रश्न धनगर बांधवांचा, हजार टक्के आम्ही त्यांच्यासाठी सुद्धा रस्त्यावर तेवढ्याच तीव्रतेने उतरू. त्यांना एसटी मधूनच आरक्षण मिळालं पाहिजे. आमचं कुठं दुमत नाही, पण तुम्ही आमची पण अशी स्पष्ट भूमिका घ्या आमच्यासाठी की बाबा द्या यांना ओबीसी मधून आरक्षण म्हणून पन्नास टक्केच्या आत.
कुठली जी असेल ते असेल.
जाऊ द्या, जाऊ द्या.
आज आपण खा आता आपण खासदारशी बोलायला काय बोलले नेमके खासदार आपल्या फोनवरती?
फक्त आणि फक्त फक्त आणि फक्त विरोधक, सत्ताधारी ही सगळे कुठेतरी एका छताखाली येऊन फक्त आणि फक्त गोलमाल करण्याचा यांचा प्रयत्न आहे, यांचा डाव आहे.
गोलमाल है भाई, सब गोलमाल है.
ह्यांना आरक्षण द्यायची मनापासून कुणालाच इच्छा नाही. ओम दादा म्हणते की मुख्यमंत्री जे देतील त्याला माझं सहमत आहे. मुख्यमंत्र्यांनी दहा टक्के दिले वरचं वाढवून, मग त्याला तुमची सहमती आहे का? तुमची भूमिका, आमचं फक्त म्हणणं काय, दोनच वाक्य आहेत की मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षण मिळालं पाहिजे, ह्याला माझा जाहीर पाठिंबा. ही फक्त तुमचं पाठिंबा आहे का नाही फक्त सांगा. पुढच्या काळात तुम्ही मराठ्याचे का तुम्ही मराठा द्रोही आहेत ही पुढच्या काळात कळेल ना, आम्हाला पण कळलं ना, आम्हाला सिद्ध होईल. जे लोक म्हणतात ना गरजवंतांचे खासदार, गरिबांचे खासदार, आज त्यांना संधी आहे की गरजवंतांचे खरंच ते खासदार आहेत का हे सिद्ध करायची त्यांना संधी आहे आणि त्यांनी ते सिद्ध करावं. आता त्यांचं पत्र बघूयात आपण काय ते. ते म्हणतात की मला जी मागणी आहे ती पत्र देतो मी.
आता त्यांनी जी तुम्ही त्याच्या समाधानी आहेत का आता फोनवरती बोलल्यानंतर?
नाही नाही नाही, बिलकुल समाधानी नाही. आम्ही एकतर फोनवरती बोलणारच नव्हतो, पण ते इथं नाहीत म्हणून आम्हाला फोनवरती बोलावं लागलं.
हम्म.
पण त्यांनी त्यांच्या भूमिकेपासून लांबच पळताय. त्यांनी ह्याच्या अगोदर देखील दोनदा पन्नास टक्क्याच्या वरची भूमिका मांडली आहे आणि आता देखील माझ्या मते ती त्याच मतावर ठाम आहेत. मला वाटतंय की त्यांनी साडेतीन लाख जी मतं पडलीत ती मराठ्यांची नसावीत किंवा मग आम्ही तर मराठे नसावेत असं त्यांनी गृहीत धरलं असावं.
मग आता काय भूमिका तुमची या ठिकाणी?
नाही, आमची भूमिका काय, ते पत्र घेऊ आम्ही दुसऱ्या आमदार खासदाराकडे जाऊ, त्यांची भूमिका बघू काय आहे आणि यांना पुढच्या काळात संघर्ष योद्ध्यापाशी किंवा समाजाला उघडं पाडून देऊ की बाबा यांची भूमिका अशी अशी आणि यांनी काय भूमिका घेतली बघा. कालचं पण जे त्यांचं पत्र होतं, आम्हाला कालचं पत्र दाखवतात. कालच्या पत्रात होतं की जरांगे पाटलांचं उपोषण लवकरात लवकर सोडविण्याबाबत. कशामुळं? हा म्हणजे तुम्ही आमचेच उपोषण सोडवा, आमच्याच तब्येतीची काळजी दाखवा. का तुम्ही त्या हाकीच्या विरोधात तुम्ही भूमिका घेतली नाही? एक तरी आमदार खासदार बोलला की हाकी चुकीच्या पद्धतीने बसलेत, मराठा समाजाला त्याचा त्रास होतोय, एकदा तर भूमिका घ्यायची तुम्ही.
एकदा सुद्धा भूमिका नाही कोणत्या आमदार खासदाराची. सात दिवस झालं म- मरणाच्या पायरीवर बिचारा मारा लागलाय सात दिवसापासून, एक आमदार खासदार जात नाही पत्र घेऊन, हा किंवा चौकशी करायला. द्या ना उघडपणे. तुम्हाला एवढंच जर तुमचा पक्षाचा ह्याचा कैवारी नसेल तर तुम्ही द्या, समाज गरजेचा असेल तर, आणि त्यातून सिद्ध होईल समाज तुम्हाला गरजेचा नाही, तुम्हाला तुमच्या म, नेते आणि तुमचे पक्षाचे कार्यकर्ते महत्वाचे. ठीक आहे, त्यांचा राजकारण त्यांना लखलाभ, पत्र काय ते बघू आणि आमची आमची भूमिका पुढे आम्ही जाहीर करू.
ताज्या व घडामोडींच्या बातम्यांसाठी आजच लोकसंवाद वृत्तच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा व इतर लेख वाचण्यासाठी सर्च करा W W W dot Loksamvad Vrutta dot com.